परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या कथेचं आयोजन सोळा ते वीस या पाच दिवसाच्या दरम्यान आपण चाळीसगावमध्ये केलं आहे त्यामुळे मला आनंद वाटतो की पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकरांच्या नंतर सगळ्यात जास्त मंदिराचा जीर्णोद्वार असेल त्या ठिकाणी धर्म देव देश आणि त्याच्यातून संस्कृती आणि पुढे आमचा राष्ट्र पुढे नेता येईल का आणि म्हणून राष्ट्रमंदिराकडे त्या राम मंदिराकडे जो त्या ठिकाणी प्रवास त्या ठिकाणी होतोय राम मंदिराचा राष्ट्रमंदिराकडे त्या अनुषंगाने या कथेचं आयोजन आपण केलं आहे आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली जळकेकर आमचे पारोळा एरंडो विधानसभेचे निवडणूक प्रमुख करणदादा पवार आमचे तालुक्याचे जळगाव ग्रामीणचे आद अध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल चौधरी आम्ही शहराचे पारोळ्याचे अध्यक्ष दीपक ज्या अनुष्ठान पदाधिकारी कार्यकर्ते आज त्या अनुषंगाने आमच्या नेत्यांच्या सूचनेने नियोजन केलं आणि जिल्ह्यामध्ये हा एक कुंभ ज्याच्यातून एक अध्यात्माचा जागर होणार आहे आणि त्याच्यातून प्रभू श्रीरामाच्या प्रतिकृतीचं त्या ठिकाणी मोजक आर्टच्या माध्यमातून एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचं त्या ठिकाणी आपण साकारलेली एक नियोजन केलेलं आहे किती दिवसांचा किती लोक उपस्थित राहतील पाच दिवसाच्या या सोहळ्यामध्ये चाळीस एकर कथा होणार असून ऐंशी एकरामध्ये पार्किंगचं नियोजन केलेलं आपण आहे साधारणतः भक्त भाविक जेवढे येतील तेवढे त्याचं आपण नियोजन केले ते किती येतील काय येतील पण आपण बघतोय पोलीस प्रशासनाचा अंदाज असा आहे की सात आठ लाख लोकांपर्यंत भाविक भक्त त्या ठिकाणी येतील आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण चाळीस एकर कथेला आणि ऐंशी एकर पार्किंगचं ती सलईडी स्क्रीनसह आपण बाकी सर्व व्यवस्था आयोजन करण्याचा प्रयत्न करतो आणि मला असं वाटतं की सगळ्या सेवेकरी असतील अध्यात्मातले परिवार असतील त्यासोबत समविचारी संघटना संस्था असतील आमच्या पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते असतील किंवा पक्षाच्या पलीकडे जाऊन अध्यात्म काम करणारा सगळा का परिवार असा सगळ्यांना सोबत घेऊन या कथेचं आपण नियोजन केलेलं आहे या सामाजिक राजकीय धार्मिक क्षेत्राचा वसा आणि वारसा असणाऱ्या आपल्या चाळीसगाव नगरीमध्ये जी चाळीसगाव नगरी वाल्मिकजींची जन्मभूमी म्हणून ओळखल्या जाते गणितज्ञ भास्कराचार्यांची भूमी म्हणून ओळखल्या जाते अशा पवित्र भूमीमध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजींच्या मूर्तीपराण प्रतिष्ठेच्या निमित्ताने जे अयोध्येमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये मंदिर उभं राहत आहे त्या निमित्ताने आमचे नेते महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय मान्य नामदार गिरीश भाऊ यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या की आपापल्या परिसरात आपण धार्मिक आध्यात्मिक कार्य केले पाहिजे आणि तेच भाऊंच्या विचारांचा वसा पुढे मान्य उमदा उमेशदादांनी अतिशय चांगल्या पद्धतीने परमपूज्य पंडितजी मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे मी आपल्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवरांना सर्व भाविक भक्तांना सर्व पंथांच्या सर्व प्रमुखांना आणि त्यांच्या भक्तगणांना विनंती करेल की येणाऱ्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने त्या शिवमहापुराण कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा